मध्ये ना छान असे गणपतीचे बावले आहेत.
हा दीड ते दोन फुटाच्या मूर्तीचा सेट आहे. तर पंचधातूमध्ये बनवून घेतो आणि त्याच्यावर एक ग्राम गोल्डची प्लेटिंग करतो.
म्हणजे तू
एक लालबागच्या राजाचा फेसचा पेंडंट आहे, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा फेसचा पेंडंट आहे आणि फेमस दगडूशेठ हलवाई गणपती नवीन लॉन्च केलेला मुंबईचा राजाचा हार आहे.
अच्छा.
ही दोन हजार चोवीस ची चिंतामणी पॅटर्न आपण नवीन लॉन्च केलेला आहे. मुकुटमध्ये आपल्याकडे तीन प्रकार येतात. हा
हा आहे लालबाग मार्केटचा मेन सिग्नल. या सिग्नल वरून रस्ता क्रॉस करून सरळ आल्यावर उजव्या बाजूने सरळ चालत जायचे आहे. थोड्याच अंतरावर पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटीशी अशी गल्ली दिसेल. त्या गल्लीत ना आपण सरळ गेल्यावर समोरच जे येते ते कुबल मसाले यांचे शॉप होते. याच कुबल मसाले यांच्या बाजूला एक ज्वेलरी शॉप आहे. जे शॉप आहे ऋषभ सुरेश फणसगावकर यांचे आहे. या शॉप मध्ये आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि इथे गणपती बाप्पाच्या ज्वेलरी आपण पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Mumbai Chi Chedva. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ करते, पण हा व्हिडिओ करत असताना आज मी तुम्हाला ना अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहे तिथे फक्त आपल्या बाप्पाचे सुंदर असे दागिने मिळणार आहे. तर कुठे यायचंय, तर तुम्हाला यायचं आहे फणसगावकर या शॉपमध्ये. आणि या शॉपमध्ये आल्यावर तुम्हाला बाप्पाच्या आगमनासाठी किंवा आपल्या बाप्पा घरच्या बाप्पाला सार्वजनिक जे आपले मंडळ असतात त्या बाप्पांना सजवण्यासाठी सुंदर असे इथे दागिने आहेत. तर आता आपण एक एक करून जाणून घेऊया. पण हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण आहे फणसगावकर यांच्या शॉपमध्ये आणि फणसगावकर शॉपमध्ये अथर्व आहे जो आपल्याला सांगेल की गणपतीचे काय दागिने आणि कसे. अथर्व, आता आहे ना माझे व्ह्युअर्स आहे, त्या व्ह्युअर्सला तू सगळं सांग की छोट्या छोट्या गणपती त्यांचे दागिने आणि जे आपले मोठे मंडळाचे गणपती आहेत त्या दागिन्यांपर्यंत सगळं तुझ्याकडे अवेलेबल आहे, तर त्याबद्दल तू सर्व आम्हाला इथे सांग.
नक्की. सर्वप्रथम तर आपल्याकडे अगदी एक फुटाच्या छोट्या मूर्तींपासून ते अगदी तीस फुटाच्या मोठ्या मूर्तींपर्यंत सगळे दागिने मिळतात, ज्यामध्ये तुम्हाला मुकुट, सोनपट्टा, कर्णफूल, दंत, त्यानंतर हार आहेत. हारमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. बाजूबंद येतात, राजदंड येतात, कडे येतात, चरण, हात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्याकडे मिळून जातात.
अच्छा, म्हणजे अं, हे हा जो सेट आहे हा सगळ्यात लहान गणपती
हो, अगदी. हा एक फुटाच्या छोट्या मूर्तींपेक्षा ते एक फुटाच्या मूर्तींपर्यंत सगळ्या मूर्तींना हा सेट बसू शकतो.
सेट असू शकतो. तर या सेट मध्ये ना छान असे गणपतीचे बावले आहेत, हे बाजूबंद आहे, हा हार आहे, अंगठी आहे, परत त्रिशूळ आहे, असं अंगठी आहे, कट सॉरी कडे आहे, असं
हम्म. अ, कडे आहेत हे. परश परशु आहे.
परशु आहे, बऱ्याच बाली सुद्धा आहे बाप्पाची छोटीशी. अशा बऱ्याच एका सेट मध्ये आपल्याला बाप्पाचे सर्व अलंकार बघायला मिळतील आणि तुम्हाला इथे घेता येईल. कमीत कमी जी स्टार्टिंग होते ती काय आहे तुझ्याकडे?
एक आपल्याकडे टू थाउजंड पासून सेट स्टार्ट होतात, म्हणजे हे छोटेवाले जे सेट सेट आहेत आणि जसं जसं आपल्या बाप्पाची साईज वाढत जाते तसे आपल्या सेटची कॉस्ट पण वाढत जाते.
अच्छा, हा, म्हणजे तू कस्टमाइज करून देतो आणि डिझाईन जी पाहिजे त्या डिझाईनने तुझी प्राइस वाढत जाते.
हो, कस्टमाइजही करून देतो आपण. येस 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 जशी डिझाईन तुम्हाला हवी असेल, कसं असतं कस्टमायझेशन मध्ये थोडा जास्त खर्च करावा लागतो, त्यामुळे तशी ती प्राइस वाढत जाते. आणि आपल्याकडे सेट म्हणजे एक एक फुटाच्या बाप्पापासून ते चार फुटाचे जे सेट असतात ते नेहमी अवेलेबल असतात. म्हणजे हे आता हा दीड ते दोन फुटाच्या मूर्तीचा सेट आहे. तसंच इथे तुम्ही बघू शकता हे सगळे बाकीचे मोठे सेट आपण इथे लावलेले आहेत.
म्हणजे हे मोठ्या बाप्पांचे सेट जसे चार फूट पाच.
हो, अगदी दोन फूट, तीन फूट, चार फूट, पाच फूट पर्यंत आपण रेडी मध्ये सेट ठेवतो आणि त्याच्यावरच्या ज्या ऑर्डर्स असतात ते आपण कस्टमाइज मध्ये सेट बनवून देतो.
अच्छा, म्हणजे इथे जसा हा आपला हा लालबागचा राजा आहे त्याला जसं इथे तुम्ही सजवून ठेवले त्याप्रमाणेच हे पूर्ण सेट तिथे सेट करायचे आणि तसेच अलंकार घालून बाप्पा छान.
हो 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 येस.
अं, तर किती छान आहे बघा, आपल्या घरच्या बाप्पाला जर असं सजवायचं असेल तर सुंदर अशी इथे दोन सेट त्यांनी मला आता दाखवले, पण ह्यापेक्षाही जास्त आहे, तुम्ही कस्टमाइज करू शकता. तुम्ही मूर्ती जर बुक केली आपल्या इथे आणि मूर्ती बुक केल्यानंतर जरी तुम्ही घ्यायला आला तर तुम्ही डिझाईन चॉईस करूनही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे भरपूर छान ऑप्शन आहे आपल्याला. तसेच आता इथे आपण बाप्पांचे जास्वंद बघूया. जास्वंदी आणि वेगवेगळ्या वेगवेगळी फुलंही आहेत ती आपण बघूया. वेगवेगळ्या कलर मध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये आता आपण बघूया. अच्छा अथर्व, आता इथे फुलं आहेत ही. या फुलांचं पण कसं आहे, एक ग्राम गोल्ड मध्येच आहे,
हो हो हे एक ग्राम गोल्ड मध्येच आहेत. जेवढ्या पण आपण बाप्पासाठी ज्या गोष्टी असतात ते मोस्टली आपण पंचधातूमध्ये बनवून घेतो आणि त्याच्यावर एक ग्राम गोल्डची प्लेटिंग करतो.
म्हणजे तुझं जे रॉ मटेरियल आहे ते पंचधातूचं आहे आणि त्याच्यावर तू गोल्ड प्लेटिंग करतो.
हो हो पंचधातू. येस.
अच्छा, मग ह्याची जी प्राइस आहे ती काय स्टार्ट होते?
एक हंड्रेड रुपीज पासून आपल्याकडे फुलांची प्राइस स्टार्ट होते.
म्हणजे हे जे छोटं आता जास्वंद आहे ह्याची प्राइस Hundred rupees.
हा, हंड्रेड.
अच्छा, आपण ह्याची जी शाईन वगैरे आहे ती मग
ती शाईन वगैरे ह्याची खराब होत नाही, कारण आपण काय बाप्पाला यूज केल्यानंतर आपण व्यवस्थित ती गोष्ट ठेवून देतो, त्यामुळे त्याचं एकदम नो मिनिमम नो मेंटेनन्सच तुम्ही पकडून चला.
अच्छा, आणि हे जे चाफ्याचं फुल हे असे छान आहे, हे आपल्या गणपती बाप्पाला पण यूज करता येईल आणि स्वामींसाठी खूप छान होईल.
हो.
अ, स्वामींसाठी आपण असं फूल घेऊ शकतो. त्याची काय प्राइस रेंज आहे?
अ, त्याची टू फिफ्टी पासून चालू होते. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे साईज आहेत अवेलेबल, म्हणजे छोट्या साईज पासून ते मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
अच्छा, मोठ्या साईज. आणि ह्याची जी स्टार्टिंग जी स्टार्ट होते
ते टू फिफ्टी रुपीज पासून चालू होतं.
त्याचप्रमाणे इथे उंदीर मामा पण आहे छोटे आणि बाप्पांचे लॉकेटही आहे. तर हे गोल्ड प्लेट मध्ये, सिल्वर मध्ये पण आहे.
हो, हे आपलं एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आहे जे तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. हे आपण स्वतः डिझाईन केलेले लॉकेट्स आहेत सगळे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन टाईप येतील.
अच्छा,
एक लालबागच्या राजाचा फेसचा पेंडंट आहे, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा फेसचा पेंडंट आहे आणि फेमस दगडूशेठ हलवाई गणपतीचा फेस पेंडंट आहे.
म्हणजे तिन्ही आपले फेमस गणपती, त्या तिघांचा तुम्ही कस्टमाइज करून ठेवले.
येस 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 हो, हे स्पेशली बाप्पा लवर्ससाठी. आता काही काही जणांच्या घरी कसं गणपती बाप्पा येत नाहीत, पण त्यांना गणपती बाप्पाची खूप जास्त आवड असते, तर त्या सगळ्यांसाठी आपण ही गोष्ट लॉन्च केलेली आहे.
हा, म्हणजे हा विचारही त्यांनी केलेला आहे आणि अशाही असेही सुंदर आहे त्यांनी आहे ना लॉकेट इथे कस्टमाइज केले. आणि तुमच्याकडे जर काही असं असेल की तुम्हाला असा गणपती बाप्पाचं लॉकेट बनवायचं आहे तर तसंही तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. त्याचबरोबर हेही आहे
चक्र आहेत आपल्याकडे, अगदी छोट्या बाप्पांपासून ते मोठ्या मंडळांच्या मूर्तीपर्यंत सगळ्या साईज मध्ये आपण चक्र त्यांना देतो.
आणि साईज ही अशी.
हो, साईज आपल्याकडे एक फुटाच्या मूर्तीपासून ते तीस फुटाच्या बाप्पांपर्यंत सगळ्या साईज आपल्याला मिळून जातात.
आता हे दंत आहेत ना.
हो, हे दंत आहेत. हे एक ते दीड फुटांच्या छोट्या मूर्तीसाठी आणि ह्याच्यामध्ये तीन साईज आहेत आणि ह्याच्या वरती ज्या साईज असतात ते आपण कस्टमाइज करून घेतो. हे कसं एक स्टँडर्ड साईज आहे. जेव्हा मोठ्या बाप्पांच्या मूर्त्या येतात तेव्हा प्रत्येकाची साईज, आकार ते सगळं वेगळं असतं. मग आपण प्रत्येक गोष्ट मोठ्या बाप्पांसाठी कस्टमाइजच करून घेतो, म्हणजे फिटिंग मध्ये अजिबात इश्यू येत नाही त्या गोष्टीचा.
आता आपण बघितलं हे सर्व बाप्पांचे छोट्या छोट्या सुंदर असे फुलं, दंत, परत लॉकेट पूर्ण सेट आणि हा बाप्पांचा हार आहे आता.
हा आपण ह्या वर्षी नवीन लॉन्च केलेला मुंबईचा राजाचा हार आहे.
अच्छा,
ही पण आपली एक्सक्लुझिव्ह डिझाईन आहे. ही पण तुम्हाला दुसरीकडे मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही. ह्यामध्ये पण आपल्याकडे तीन साईज अवेलेबल आहेत, छोट्या मूर्तींपासून ते मोठ्या बाप्पांच्या सेट ह्याच्यापर्यंत.
आणि हे तोडे पण असे.
हे आहेत लोकल क्वालिटीचे तोडे, म्हणजे आता मार्केटमध्ये सगळे हे वाले तोडे विकतात जे एकदम लोकल क्वालिटीचे असतात.
अच्छा
आणि हे आहे आपली स्वतःची डिझाईन जी लालबागच्या राजासाठी आपण स्पेशली डिझाईन करून घेतलेली आहे.
अच्छा, सुंदर आहे खूप. याच्यामध्ये अजून आपण डिझाईन बनवू शकतो.
हो, अजूनही तुम्हाला जसं कस्टमाइज हवं असेल ना तसं आपण बनवून देतो.
हे बघा, ही अशी डिझाईन आहे, अतिशय सुंदर आहे. लालबागच्या राजाचीच आहे. अजून अशा दोन डिझाईन आहे आणि अजून आपल्याला जशा पाहिजे तशा आपण बनवून देऊ शकतो. बाली आहे ना इथे.
हो, ही पण लालबागच्या राजाची स्पेशल कस्टमाइज्ड बाळी आहे.
अरे वा,
म्हणजे लहान आपण लालबागचे राजे जेव्हा घ- घरामध्ये जे बाप्पा आणतो त्यांच्या घरगुती बाप्पांसाठी, त्यांच्यासाठी ही खास बनवलेली बाळी आहे.
घरगुती बाप्पांची.
घरगुती जर तुम्ही बाप्पा आणताय प्रतिकृती आपल्या लालबागच्या राजाची, तर तुम्हाला असंही तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळेल. काय ते ह्याची किंमत आहे?
ह्याची टू हंड्रेड रुपीज पासून चालू होते.
अच्छा, म्हणजे साईज प्रमाणे.
म्हणजे ह्याच्यामध्ये पण साईज आहेत आपल्याकडे, एक फुटाच्या मूर्तीपासून चार फुटाच्या बाप्पांपर्यंत साईज आहेत.
आतापर्यंत आपण जेवढे पण दागिने भरले ते तुम्ही जर साईज वाईज घेणार त्याप्रमाणे तुमची प्राइस वाढत जाते. त्याशिवाय डिझाईन आणि तुम्हाला किती म्हणजे किती वजनाचा पाहिजे त्याप्रमाणेही इथे प्राइस वाढत जाईल. त्याचबरोबर बाप्पाचे हात आहेत. आजकाल सगळ्याच ठिकाणी असे हात लावलेले छान दिसतात, आपल्या घरगुती बाप्पा असो किंवा सार्वजनिक बाप्पांच्या मंडळांमध्ये.
हो, हात हातामध्ये पण आणि चरणमध्ये पण आपल्याकडे वेगवेगळ्या साईज आहेत. अगदी आठ साईज येतात माझ्याकडे ह्यामध्ये.
अच्छा,
म्हणजे ह्याच्यामध्ये पण फुल चरण येतात, हाफ चरण येतात, अशा गोष्टी. तर अशा त्या आठ साईज आहेत टोटल माझ्याकडे.
आणि हे कर्णफूल,
हे छोटे कर्णफुल आहेत जे घरगुती बाप्पांसाठी आपण यूज करू शकतो.
हा कर्णफूल छान आहे. आणि हे आपले उंदीर मामा, हत्ती.
उंदीर मामा आणि हत्ती ब्लॅक मध्ये आहे, सिल्वर प्लेटिंग मध्ये आहे, गोल्डन प्लेटिंग मध्ये आहे. आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत ह्याच्यामध्ये. हे प्लेन वाले उंदीर मामा आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे मीनावली वर्क केलेले, म्हणजे हे अशातले पण उंदीर मामा आहेत. ह्याच्यापेक्षा मोठी साईज देखील तुम्हाला हवी असेल तर ती पण आपल्याकडे मिळून जाईल. ह्याच्यात
आणि छोट्या छोटी साईज पण आहे.
छोट्यातली छोटी साईज पण आपल्याकडे आहे.
तर ही छोटी साईज आहे, अशी साईज पण आपल्याला इथे मिळून जाईल. तर ही छोट्या साईजची काय किंमत आहे?
एक हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट होतो.
अच्छा, ठीक. त्या
दोन हजार चोवीस ची चिंतामणी पॅटर्न आपण नवीन लॉन्च केलेला आहे.
अच्छा, म्हणजे ह्यावेळी चिंतामणीला सेम टू सेम असंच असणार आहे.
हो, येस येस येस.
आता आपण आहे ना बरेच असे दागिने बघता बघता इथे लालबागच्या राजा, जो आपला मार्केटचा राजा आहे, त्या राजाचा सोनपट्टाही आहे. तर हे बघा,
मी तुम्हाला आता दो आपल्या डिझाईन्स मध्ये बारकावे आणि सिमिलॅरिटीज दाखवतो. हा आहे आपल्या ओरिजिनल लालबागच्या राजाचा सोनपट्टा आणि हे आहेत आपण डिझाईन केलेले सोनपट्टे.
हा जो सोनपट्टा आहे हा चांदीचा आहे, हा प्युअर चांदीमध्ये बनवलेला आहे आणि त्याला सोन्याची प्लेटिंग दिली आहे ना, असा हा सोनपट्टा आहे.
हा हा प्युअर चांदीमध्ये आपण बनवून देतो.
आणि हे जे हे एक ग्राम गोल्ड मध्ये असे आपल्या घरगुती बाप्पासाठी असाही तुम्ही घेऊ शकता लालबागच्या राजाचा सोनपट्टा. आणि आपण आता बघूया मोठे जे गणपती असतात मंडळाचे त्यांचे असे कान सुंदर आहे. तरी काय प्राइस रेंज पासून म्हणजे किती किंमत?
हे सगळं मोठ्या बाप्पांच्या बॉडी फिट म्हणजे किती फूट त्यांची मूर्ती आहे त्यानुसार आणि वजनावरती ह्या सगळ्या गोष्टीचं कॉस्टिंग ठरवलं जातं.
अच्छा,
परत काय काय मंडळांच्या काही काही रिक्वायरमेंट्स असतात की त्यांना ह्या डिझाईन मध्ये फुल हवंय किंवा ह्या डिझाईन मध्ये सूर्य हवाय, तर तसं आपण कस्टमाइज करतो आणि त्यानुसार या गोष्टीची कॉस्टिंग ठरवतो.
छोटे गणपती असतात त्यांचे कान बघूया. सुंदर अशी डिझाईन आहे ते, मध्ये मोर आहे त्या डिझाईन मध्ये आणि इथे पण आहे.
हे जे मुकुट आणि हे वाले जे कान आहेत हे स्पेशली दगडूशेठ हलवाई बाप्पासाठी आपण डिझाईन केलेले आहेत.
अरे वा,
त्यामध्ये आपल्याकडे तीन प्रकार येतात. हा एक आहे वर्क मध्ये, ज्याच्यामध्ये खूप असं बारीक बारीक काम केलेलं मुकुट असतं. हे सगळं फॅन्सी मुकुटचा प्रकार आहे. हा आपला हो हो या कमानी रिमुवेबल असतात, हे आपण असं काढू शकतो.
म्हणजे हे काढता येतं, म्हणजे सेफली राहू शकतो, म्हणजे दरवर्षी बनवायची गरज नाही.
हो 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 दरवर्षी बनवायची गरज नाही. हे जे एकदा तुम्ही बनवलात ना तर दहा बारा वर्ष तुम्हाला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही. हे आपला असं ट्रेडिशनल वाला मुकुट आहे.
अच्छा, हे रिमूव्ह करायचं नाही, हे डायरेक्ट.
हो नाही, हे पण आपण रिमूव्ह करू शकतो. हे बघा.
अच्छा, अरे वा, छान आहे. म्हणजे पूर्ण ठेवायची गरज नाही.
हा, म्हणजे तुम्ही ठेवायचं व्यवस्थित ठेवू शकता ही गोष्ट.
आणि
आणि एक थर्ड टाईप असं असं फ्रंट प्लेट वाला मुकुट जे इथे लावलेले आहेत आपण. हे जे आपले फ्रंट प्लेट मुकुट्स आहेत ना त्याच्यावरती फिफ्टी पर्सेंट ऑफ he offer चालू आहे आपल्याकडे.
पण साईज वाईज
साईज वाईज सगळ्या साईज मध्ये हे जे फ्रंट प्लेट मुकुट आहेत ना सगळ्या साईज वरती फिफ्टी पर्सेंट ऑफ डिस्काउंट आहे.
आता आपण जेवढे पण दागिने बघितले ना ते दागिने ना हे कस्टमाइज करून देतात. मी व्हिडिओ मध्ये तुम्हाला आधीच सांगितलं, कस्टमाइज करतात त्यावेळी ना हे असं त्यांच्याकडे रॉ मटेरियल असतं, की अशी डिझाईन त्यांच्याकडे बनवली जाते. त्याच्यानंतर ह्या सर्व
हे हे पहिले रॉ मटेरियल असतात, त्याच्यावरती हे कसं आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे हे कुठूनही आपण विकत घेत नाही, हे आपण स्वतः प्रोड्यूस करतो. हे पहिले आपण प्रोड्यूस करतो, त्याच्यानंतर त्याच्यावरती असं काम केलं जातं, कॉपरचं काम केलं जातं, तास काम केलं जातं. जसं आपण रिअल गोल्डच्या ज्वेलरीमध्ये सगळी कामं करतो तसं सगळं काम केलं जातं. आणि त्याच्यानंतर हे आपल्याला रेडी पीस हे असे बनवून मिळतात.
म्हणजे किती मेहनत करावी लागते प्रत्येक गोष्टी.
आणि ही प्रोसेस पण अशी खूप दिवस म्हणजे एक एक छोटी छोटी ही गोष्ट बनवायला सुद्धा तुम्हाला दहा दिवसाचा टाइम मिनिमम लागतो. म्हणजे ह्या गोष्टी बनवणं, त्याच्यानंतर त्याच्यावरती काम करणं, त्याच्यात काही प्रॉब्लेम असेल तर त्या सुधारणं आणि त्याच्यानंतर रेडी हे गोष्टी होईपर्यंत एक मिनिमम टेन डेजचा टाइम लागतोच लागतो.
अच्छा, आणि हे पण आहे, ह्याच्यासाठी तर भरपूर आहे.
हो हो.
ठीक आहे, बऱ्याच गोष्टी आपण आहे ना या व्हिडिओ मध्ये बघितल्या. तर हा जो यांनी हार बनवलाय मोठ्या मंडळाच्या गणपतीसाठी अतिशय सुंदर आहे, खूप छान कोरीव काम आहे. त्याशिवाय त्यांनी जे डायमंड लावले त्याच्यामुळे तो अजून अट्रॅक्टिव्ह दिसतो. त्याचबरोबर ह्या लाडक्या आपल्या बाप्पाच्या मूर्तीवर जे दागिने परिधान केले ते खूप सुंदर आहे. असे तुम्ही पूर्ण दागिन्यांचा सेटही घेऊ शकता किंवा तुम्ही सिंगलही तुमच्या आवडीनुसार इथे येऊन घेऊ शकता. जसं की तुम्हाला फक्त तोडे घ्यायचे, जास्वंदीचं फुल घ्यायचंय त्याप्रमाणे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. फिफ्टी पर्सेंट ऑफ ही याने दिलेली आहे इकडे.
आला तर मला नक्की सांगा की मी हा व्हिडिओ बघून आलोय किंवा आली आहे, तुम्हाला नक्की इथे ऑफर दिली जाईल. आणि बरेच तुम्हाला आहे ना छोट्या घरगुती गणपतीचे, त्याशिवाय आपल्या मोठ्या मंडळाच्या गणपतीचे सर्व दागिने तुम्हाला एकाच दुकानात एकाच ठिकाणी बघायला भेटेल. आणि जास्त कुठे लांब नाही जायचंय, लालबाग मार्केटमध्ये अगदी जवळ आहे. त्याशिवाय कुबल मसाले त्यांच्या अगदी बाजूला हे शॉप आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा. तर भेटूया आपण आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
अरे आम्ही.